तर नमस्कार बघा सगळ्यांना. आज झाली नव्या वर्षाची सुरुवात. 1 जानेवारी 2025 मध्ये तुमचं स्वागत आहे. माझं तर स्वागत झालेलंच आहे. तर सगळ्यांना हॅपी न्यू इयर. पण हॅपी न्यू इयर आहे, पण मला कसं असं चांगलं वाटत नाही. कारण बघा, तुम्ही ह्यांचा व्हिडिओ बघितला असेल, ह्यांनी आणले मांजर सोलापूरवरून. आम्ही पण सगळी गेलतो, पण कसं खर्च माणसाने करावा हो, पण कुठं करावं, कुठल्या गोष्टीत करावं. आता एवढं घर बांधलं, एवढं गार्डन केलं, त्याला पैसे गेले, तर सगळीकडं खर्च झाला आहे आता. मग आता तरी खर्च थांबवा ना. सारखं घ्यायचं काहीतरी, उठायचं सुटायचं काहीतरी घ्यायचं. मध्ये ती झोपाळा पण आणला, काय गरजच नव्हती त्या झोपाळ्याची पण नव्हती, मांजराची पण नव्हती. होतं ना तसलं साधं मांजर, आपल्या गावठी मांजर असतंय तसलं. हां, ताई म्हणल्या होत्या रुपाताई की आता येते मांजर, थांब म्हणल्या होत्या, तर त्यांचं पण ऐकलं नाही. नवीन मांजर विकत आणलं. बघा मग, विकत मांजर आणलं वागरनं. काय मला तर आता बोलावं कळना. नवीन वर्षाचं सुरुवातच अशी केली ह्यांनी तर. काय तर म्हण नवीन वर्षाची सुरुवात चांगली आहे न करू म्हणून, आणि म्हणून ती घेतलं. बघा आता तुम्हीच कसं असतं विषय. पैसे माणसानं विचार करून घालवावं लागते. तर ही काय नाही हाय म्हणून उगा आपलं हे घे ती घे ती घे चालूच आहे ह्यांचं. आता बघायचं पुढं, आता पुरे येते आपल्या दोन, पुढं त्यांना काय तर साठवून ठेवायचं. परत आता ही सलाब टाकलं नाही घरावर, ती सलाबाचं बघायचं. पावसा पाण्याचं आहे का नाही पंचायत, सगळीकडून पाणी, तुम्ही बघितलं असेल पावसाळ्यात सुद्धा व्हिडिओ, सगळीकडून पाणी घर गळते. तेव्हा पण ऐकलं नाही आमचं. आमचं कुठलीच गोष्ट ऐकणंच होत नाही ह्यांच्याच्यानं. तेव्हा पण आम्ही दोघी सासू सुना वरडू वरडू सांगत होतो की सलाब टाका, सलाब टाकल्याशिवाय घराला पाणी येणारच. आता पत्रा म्हणल्यावर कुठनं ना कुठनं पाणी येणारच, वारं कावदन सुटणार, पत्रा हलणार डुलणार, विषय का? आणि ऐकायची गोष्टच नाही. आपल्या मनाचा कारभार करायचा, सगळं पैसे खर्च करायचं आणि परत वरडत बसायचं. आपण नव्हतं तेव्हा कसं राहत होता तसंच राहायचं ना. हाय म्हणून उधळून टाकायचं का कशात पण. मांजर मला तर वाटतं घ्यायची गरजच नव्हती, खरंच गरजच नव्हती ती मांजर घ्यायची. पण आता काय कसं बोलावं आणि कुठनं बोलावं, शेवटी आपल्याला इथं कड काढायचे, त्यामुळं शांत बसायचं. त्या दिवशी पण मांजर घेतल्यावर पण म्हणलं आपलं शांत बसलेलंच बरं आहे ना, तर अजून चिडचिड केली का अजून त्यांनी पण डेंजरमध्ये मग भांडणच होते ते आमच्यात.
त्यापेक्षा ते आपलं शांत बसलेलं, हं आवडलं का आवडलं आवडलं म्हणायचं आणि सोडून द्यायचा विषय. असं आहे. कसं करायचं बघा, तुम्हीच सांगा आता. मांजर घेतलं हे चांगलं आहे का वाईट आहे? वाईट म्हणजे तसं वाईट नाही, मांजर हाय छान वाटते, घराला शोभा येते, पक्षी पण आणले तर तसलं छान वाटते गार्डनमध्ये, पण गरज नव्हतीच. कारण दुसरं आपलं गावठी मांजर तसलं ताई म्हणले होते येते आता 1-2-3 महिन्यात, गाप गेलेली आहे म्हणल्या, येईल मांजर, मग तेव्हा तुला पिल्लू देते म्हणल्या. आधी दिल तर पण त्याला बोक्याने मारलं. मग ती आम्ही तुम्ही बघितलं असेल, आम्ही दवाखान्यातही नेलं होतं त्याला, पण ती काय नीट व्हायचं लक्षण दिसेना. मग आपल्या घरात बारकी लेकरं आहे ती म्हणून मग ती सोडून आलो आम्ही. ती दुःख जास्त जर फपवलं तर कसं असते, बारक्या लेकरांना लगेचच बाद होतं, त्यामुळं आम्ही ती मांजर सोडून आलो. मग ह्यांना पाहिजे होतं मांजर घरात, त्यासाठी विकत मांजर आणलं. असा विषय आहे बघा. जाऊन इथं कुठं भेटना, ऑनलाईन टाकलं होतं कोणापाशी मांजर आहे का, मग सगळे मेसेज केले कोण कोण, मग तेव्हा ते एका ठिकाणी भेटल्यावर मग तसंच गेलं सोलापूरला आणि घेऊन आलं. घेऊन आलं म्हणजे आम्ही पण होतो सोबत. पण कसं असतं आता, हाला हा प्रत्येक बाया करते त्या. बघा तुम्ही आता जी कोण व्हिडिओ बघत असेल त्यांचं पण तेच म्हणणं असेल की नवऱ्याच्या हाला हा करावंच लागतं, त्याशिवाय चलत नाही.
काय झालं? नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून पण सासूबाई तुम्हाला नवीन वर्षाच्या अर्ज. तुमच्या लेकानं काय केलंय, उगाच उगाच ते मांजर घेऊन आले ते.
काय केलं? का गं झालं?
काय झालं म्हणजे उगाच उगाच त्याला पैसे घालवलं का नाही बिगर कामाचं?
मग मग कशाला घालवायचं होतं पैसे?
अगं ह्या पण त्यांच्याच साईड नाही का.
आ काय आणायचं होतं नवीन वर्षाचं?
काय आणायचं नव्हतं व, पण मांजर आणायचं नव्हतं.
हां
आता मांजर ताई काय म्हणल्या होत्या, रुपाताई दिती म्हणल्या होत्या ना, तसलं साधं आपलं गावठी.
हां, साधं जाऊ, त्याची हवस होती ना मांजर आणायची.
हां हाऊस होती म्हणून मांजरच आणलं.
मग काय,
काय नाही काय कुत्रं बित्रं आणावं घराला राखण.
राखण असावं भोकायला.
हां तर ती मांजरच घेऊन आले तर.
कुत्रं बी आणीन.
हां म्हणजे अजून कुत्र्याला पण पैसे घालायचं, त्या मांजराला पण पैसे, आता त्या मांजराचं खायला पैसे घे म्हणून सगळीकडे पैसे पैसे पैसे,
पैसे पैसे लय झाले पैसे त्यांना.
त्यामुळंच तसं करते.
जाऊ दे, नवीन वर्षाचं कोण शुभेच्छा घालत नाही, काय नाही, जाऊ दे. त्यांच्या त्यांच्या नादात आहे तिथे.
हां त्याचा
छकुलीचा तर असा राग आला ना, रुपालीचा आणि छकुलीचा लय डेंजर राग आला या.
काय तुम्ही तर नुसतं रागवता लेकी ना तुम्ही तुम्ही
हा, नुसता रागवता हो. मग काय करायचं? का दोघीच्या कानाखाली देऊ का एक एक?
आता त्यांचाच फोन यायला लागला, व्हिडिओ थांबलाय का चालू आहे कळी नाही. थांबा जरा आपण बघूया. हां चालू आहे चालू आहे आपला व्हिडिओ चालू आहे.
चालू आहे.
मी फोन कट केला, व्हिडिओ तर चालू आहे बाबा, बरं झालं, नाहीतर मधनंच कट झाला असता, एवढं सगळं बोललेलं माझं गायब झालं असतं.
मग काय तर.
तर असू द्या,
आम्हाला उचलाच नाही फोन.
अजून एकदा फोन आलता. तर आपण इथंच व्हिडिओ स्टॉप करूया. बघा, माझ्या तर बुद्धीला काय पटलेलं नाही त्यांनी केलेलं काम, कारण कसं असते, आपण पण लय चिडचिड करून चालत नाही. नवीन वर्ष चालू आहे, त्यामुळं परत नवीन वर्षाची हां, नवीन वर्षाची सुरुवातच वाईटानं झाल्यावर कसं व्हायचं, त्यापेक्षा आपलं शांत बसणे योग्य.
सगळ्याला गोड गोड बोलायचं असतं नवीन वर्षाचं. आपल्या युट्यूबवाल्याला, व्हिडिओवाल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां, माझ्याकडून पण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, बाय बाय.